So हे गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. तर भाई, गुड मॉर्निंग. आंघोळ बिंघोळ झाले आणि चाललो आता मम्मीला सोडायला बैठकीला आणि तसंच जाईल नितलसला. पप्पा नंतर येणार आहेत. बरं, मी लवकर चाललो मग. आता पोचलो तलोजा मजकूर गावात, मम्मीला बैठकीला सोडतो आणि पण जातो नितलसला. गुड मॉर्निंग बोल.
Good morning guys.
Good morning बाई. चाललो, सुप्रभात भाई. आता आलो घरावर. थोड्याशा इटा आलत्या, आता खाली पण झाल्या. आणि मला काम केवढं झालं दाखवू. दिसतं का? दिसतं का? दिसतं का? येतो होताच खालचाच झालं म्हणून माझ्या खालचा अख्खा क्लिअर आहे, A to Z खालचा क्लिअर आहे. मस्त की साफसफाई पण बघू शकतात. साफ साफ सूप साफ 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 सूप साफ, सगळं साफ साफ आहे. आणि रिंग आहे जी वरती डिझाईनला लागल की सिमेंटची आहे, वरती डिझाईनला आहे ती. असे पूर्ण खालचा का साफ आहे, साफ. आणि इकडं मागवून थोडा काम झाले. बाउंड्री, बाउंड्री म्हणजे काय बोलतो तो, कंपाऊंड वॉल, कंपाऊंड वॉल आहे मध्ये. तर साफ साफ सूप साफ, सब कुछ साफ साफ आहे भाई. फक्त यो आणि यो थोडासा खराब आहे, कारण की तिकडून थोडा माल येतो जातो ना आतमध्ये, म्हणून. वरचं भाई बांधकाम होल आता 5-6 दिवसांनी, कारण की केवढं आले बघा वरचं बांधकाम बघा. दाखवतो इकडून हॉलपासून. ही एंट्री झाली आपली जिन्यावली. इथून असा लेफ्ट साईडला हॉल. हॉलची थोडी अर्धी भितर आली, ती आज उचलते आज की उद्या. नंतर हे झाले, फक्त वरचं थोडंसं फारसं राहिलं ना ते. आणि इकडं बरंच काम झालं वरचं. आता मग ते एक तर ती उचलतील, एक तर ही उचलतील. हे दोन्ही उचलायचे आहेत बाकी. आणि हे बाहेरचं, मला बाहेरचं काम झालं ब्लॉक लावून. इथं ब्लॉक आहेत बाई वरती, हे बघा ब्लॉकचं काम इथं वरती, तो पण झाले. इथं खिडकी एक. वरचं बरंच काम झालं, म्हणजे भविष्य झाला समजा. सगळं अर्धा अर्धा बांध, सगळं काम अर्धा अर्धा झाले, 4-4 फूट.
सेम सगळ्या भीती अर्ध्या उठल्या, सगळ्या A to Z भीती अर्ध्या उठले. आता फक्त लेंटर भरसा वरती अर्ध्या नाही, ते साईडचं लेंटर भरले, हे साईडचं पूर्ण भरसाच, हे पण भरले, हेच राहिले, हेच राहिले लेंटर भरसाच. गावात हे बाहेरचं लेंटर भरचं राहिले, हेच एक साईडचंच राहिलं अख्खा लेंटर भरचं, बाकी सगळं भरले. जाम काम झाले. आता हप्ता लागेल अख्खा बांधकाम व्हायला, हप्ता लागेल नक्की. मस्त सर्व बांधकाम झाले. वरती टाकी पण पुढे फायनल झाले, म्हणजे वरचं बांधकाम टोटल झाले, फक्त साईडच्या ज्या भिंती आहेत ना त्या राहिल्या. आता परत आलो घरावर. आता माणसं आले मगाशीच काम करायला इथले वरचं. इथली माणसं इटा होता वरती 10 जण आहेत टोटल. त्यांचं कामच चालू आहे. ती भीत अर्धे उचलल्यानंतर उचलतील, बाकी तिकडे लेंटर भरतील, लगे मागचं काम करतील. आज त्यांचं एवढं काम आहे. आणि इकडं तुम्हाला दाखवलं मगाशी, परत बघा. चालले काम चालले. येतात मम्मी पप्पा सर्व येतात. फुल पब्लिक आले. काय रे, त्याच पप्पा चप्पल घेऊन गेलो कोण? मला वाटलं काय नेली. दुर्गा शेठ कसं आहे? हा बायल्या बरंच काय काय होतं?
ना.
काय काय दुखतं? दुखतं काय? काय दुखतं सांग मला. अभ्यास करते काय?
ना.
तिकडे कला जातं ना तू? काय जातं तू काय असतं फेकी नाही खाली?
ना. ना.
सीमेंट कम दो. तो आप तो बोल रहे सीमेंट कम दो, मैडम साहब बोलेगा सीमेंट ज्यादा, तो मैं कौन सा
इस बेडरूम को सीमेंट कम लगाओ.
ठीक है.
अरे दीदी काम करेगा फिर गिर जाएगा, सेठ मेरे को दौड़ा के मारेगा.
हाँ, इस बेडरूम में कम
आपको मंदिर को दौड़ा के मारा है. अरे आपको मंदिर को दौड़ा के मारा है.
भेटलं?
हाँ मिला.
भेटला. आता इथं आल्या घरी, थोडीशी इकडं काम करलाय थोडूसा. यो साफ करलाय इथला अख्खा. यो आराध्या पावशे रायडर कुठं झाली पप्पा की बरी?
कोल्हापूरला.
चालली कुठं?
मामाशी चाललो.
मामाशी तर कुठं?
फडकेवाडा.
फरकेवाडा गे. बरी आहेस? शाळेत नाही आली?
सुट्टी.
का?
संडे.
असं आहे का? आला का भाई?
काय एंट्री मारले, काय एंट्री मारले.
हात मागव कसं?
आपला आता टेबल आहे बघ, इकडे बघ. आपला हॉलमध्ये टेबल आहे बघ तो. दीदी मावशी अभ्यास करत होती तशी तिथं नक्का पाचा नक्का टेबल जा.
नक्कटर काय असेल? जातो काय कसा? तो मस्त मागा हातबीट ठेवतो. पोपट असं पोपट.
कम्प्लीट बोलतो सगळं.
शिवा पण कम्प्लीट.
4 दिवस हागला ना.
ए, शिवा पण कम्प्लीट आहे शिवा. नाही.
जबरदस्ती बसलेली त्याला हागायला.
मी काय सांगतो, हा ते पूर्ण जागा साफ करायची अख्खी, कारण की आता फेबला आहे ती पूर्ण येते, त्यासाठी पूर्ण जागा साफ करायची आहे.
किती हागला? तुला बघा नाश काय.
नाना बली.
नानावली.
काय आला? किती बाटला आहे भरायचं? मी 20च भरले, 20 ते 21.
जा जा, जा.
धर.
कितना करना है?
बॉडी बिल्डर जा रहा है भाई.
बॉडी बिल्डर.
अभी एक हाथ में उठाएगा.
एक अंगूठे में, एक अंगूठे में उठाएगा.
जोर लगा के.
ऐसा.
राम ने का.
चालू राहते का? ब्लॉग का कंटेंट.
बापरे, माकडं धोकसा चला. इथं पक्का मोठा वांडा होता तो का तो मोठा. इथं वांडा पण होता, मला दाखवायला.
दोन कसं काही करतात.
चालले काम चालले.
असं घे, याचा शूट घे.
फेक याला, फेक फेक, फेकून दे, फेकून दे याला, फेक फेक याला फेक.
इकडे फिरव, मला फिरव, सारखा फिरव. हा, असं तोंड दाखव ना. हा.
भाई आमच्या हॅरी पॉटर सायकल आहे.
हॅरी पॉटरची झाडूच होती ना, झाडू होती ना,
पटकन जा.
मग काय झाडू कोणची होती?
काय माहित, मी नाही बघला.
हॅरी पॉटरचेच.
हॅरी पॉटरची झाडू आहे, मग उडतो तो.
तुला हॅरी पॉटर बघले वाटतं.
ही बाबल्या मावशी सायकल आहे. कचकच.
तुकडा झाला पाहिजे.
नाचतो बाबा पप्पा.
इकडे कुठे चालायचं? चालून दाखव ते मला.
चालून दाखव.
का मला इथं लागलं,
तू बघ.
तुपल्या त्यांची भाजी काय बावडे हो, ते प्लाय फुकट ना आलं पैसे लागेल त्याला.
त्यांचे काय पंचायत नाही. जा तिकडे बघ ना, पप्पा काय दाखवत होता.
नवीन आणून देऊ.
का बाबाला काय दाखवलं मला माहिती आहे नाटक कसं ते. पण हे हलकट कसं मावळे चला. पा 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 पाजे ना, पा पाजे पा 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 पाजे ना, पाजे पा. बाबा बाबा बोल, बाबा बोल, बाबा बाबा बाबा.
छोटी ताई, आवाज येतं का बघ तिथे जाऊन.
मी नाही, मला मम्मीला करून द्या, मला माहित नाही.
उभी आहेस ना तू?
ती मम्मी बोलते, मम्मी ती बघ, ती बोलते तुला.
उभी आहेस ना? बघ, येतं का?
छोटी बोलते, छोटी छोटी बोलते बघ,
कसला भारी. ए जा.
छोटी बोलते, छोटी.
फिजिक्स लिहून त्याला घे.
ती बघ, ती पाठी बघ बाई, ती वरती बघते ती बाई. ती रोज आपली बिल्डिंग समोरच्या कामाला चालत रोज ती बाई.
हो हो, छोटी ताई घे. तुला येतं का?
ती बघ ती बाई ती
तुला झालं येतं का? उभी, तू उभी आहेस ना?
नाही, माझे ये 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 येतं ना.
उभी राहा, उभी असल्यावर येईल तो.
जाईल कच करके.
उभी असल्यावर कोणची लागणार येईल तो.
येतं मला पर्याय तरी येतं नाही.
थांब ना, थांब ना, थांब ना, थांब ना.
येतं का गावा? बाबू.
कसा का कर कर कर, कोण लवकर कर ना, फुल कर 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 कर. कसा करता? ऐक बघ, कर कर, आता कर ना. ए कर लवकर
कॅमेरा कॉल चालू केले. कॅमेरा कॉल चालू केले. कॅमेरा चालू करायचा.
कर ना. टिकी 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 टिकी, गुडू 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 गुडू.
तो का व्हिडिओ करून ना त्याची.
कर ना, कर कर, तू कर.
बाबू, no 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 no, no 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 no.
कर आता, आता, आता कर, आता कर, आता कर. गारवा कर ना.
चॅप्टर तो फोन चालू केला ना तो.
अरे बघ ना, व्हिडिओ चालू कर, कसं गप्प बसतं.
मगाशी तो काय केला?
तो फोन चालू केला ना, त्याचा म्हणा फोन दे म्हणा.
सो काही लाईट बंद झाली. मग अशा छोट्या बरोबर खेळून आणि असं एक थोडंसं काम करतो. कौल बघून मला जे वाटत असेल कधी करताना तर बरोबर वाटतं मला. काय रे भाई, वाटतं ते बरोबर वाटतं मला.
बरोबर वाटतं.
तर लाईट बंद झाली म्हणून जरा थांबा 2 मिनटं. लाईट बंद झाली कशी?
बाहेर आहे का?
हो.
आता वाट. हा.
बहिणीला आठवण तुझी.
अरे काय?
तर गाईज, आज थोडासा प्लॅन्स आहेत. हॉल फ्राय कौल फ्राय अँड ऑल. थांब, लाईट लावतो. आणि थोडे व्हेज मेंबर पण आहेत आपल्याकडे. पार्टीचे पप्पा गेली मगाशी घरी. दोन आवडे बसल्या इथं. इकडे बातमी दोन वहिनी, त्या वहिनीला फोन आले. मी वहिनी काहीतरी काम करते. कसली भाजी?
वाटाण्याची भाजी.
कोणती आता बोललो होतो. नाही, 2 मिनिटं थांबा. आतमध्ये चालले प्रोसेस थोडीशी आणि बाहेर पण थोडा
फाटी झाला.
साडू साडू.
चालले. आणि मंडळी बघा समाधा.
नको थांब,
दीपेश दादा काटे, ऋतिक दादा दरे.
पेट्रोल
अरे तो
मग कोण आहे?
काय तांबरे
तुला माहित नव्हतं अजून काय तो.
इच्छा गावात काय
तांबरे मला माहित ना माझा आडनाव.
असं आहे गे.
मग
चालले इथं काहीतरी.
दूर बघ म्हणजे मारतो फेसबुक.
लोक अशीच चालले धोरण निघतं काही.
हा, तू जल्लीच पक्का वाटतं.
काही लोक चालले हा धोरण निघतं. बाई चालले इथं.
अरे पण पाणी अजून मारतो होता. काय बोला तर.
पाहिलंच तो.
गाईज, आता इथं सगळी बसले मस्त की ते व्हेजवाला माणूस कला बसला आणि त्याच समजना.
समाधान अरे फक्त बघा कसे काय.
ए तू तू मी नाही ऐकलं, तू भारी बनतो एकदम बोलतो.
अरे मी आग लावली तर मी आग नसती लावली तर तुम्ही पेटलं पण नसतं.
त्यात तू आग लावायची काम भारी करतो.
वालो दे बघ ते.
ना बाई, कच्चच आहेत.
तो काही इथं होतं.
झाले जाते हो.
उलट्या होते.
तू पण काय आरे करतो.
थांब टेक्शील. चव चव घे, चव घे.
खाली मीठ बीट बरोबर काय?
दीप्याला दे बघू, चव दे.
तू मीठ बीट असं सांगस ना, बरोबर आहे ना?
मास्टर शेफ.
तेल टाक, तेल टाक, तेल टाक सांगतो.
आईच्या गावात बसा.
तेल टाक ना, मसाला चमचा पण मापलून टाकू.
अरे बसा हो.
मसाला मसाला
ये यार, बरोबर आहे.
तिकडे जाऊन बसा, इथं धुरे तर मी बी उठतो.
नाही, मसाला नको टाकू, बस झाला. तेल पाका नको टाकू. नाही तर यांचीच घासाला खाऊ.
तुला सांगतोय बाई तुझा हा, असं.
ना मग ही दोघं बरोबर बसते.
मी तर जीव घालून ठेवले रात चिकन मध्ये.
तुझा जायला पोट दुखाल म्हणजे.
वर्षी फुकाट आणले.
फुकाट आणले.
शिंगा पण इथं जायला पाहिजे ना उकराला.
जा मग.
इथं तुला करा ना अजून एक, चला.
तिथे इथं आहेत बघा.
ए ओ करू इथं बाजूला.
पॅकअप झालं सगळा. चला निघलो आता, खाला बिला चाललो गावात.
ए दत्ता दत्ता.
नाही, bye bye.
Bye bye, चौकात.
Bye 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 वहिनी, बाय बाय.
Bye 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 bye.
पिशव्या चालू
काय भाकरी आहे.
तुम्हीच गुंतलेले आहे.
ऋतिकचं वाटाणं.
हे कुकर विकर घेऊन चालले.
तुम्ही
गाईस, निघतो आता.
अरे
तर सगळं खाला पिला, मस्त मजा केली. तर चाललो आता घरी, कारण की उद्या आहे कॉलेज. तर निघतो काय आता इकडून. चला चल, घरी जायचं ना आता का अलिबागला, गोव्याला चाललो, श्रीलंकाला. पप्पा बघा एकटाच निघले संगळ्यावरती करून.
परलं ना परलंय.
त्याला पार्टनर, त्याला पार्टनर. बाबा बघा दोन टाकऱ्यावरती करून आले ना, माझ्या नाव ढकलता गाडीचा हो.
लांबच मागच राहा. ए मागच राहा, मागच राहा जरा.
भाई जाऊ दे, चाललो ना व्हिडिओ. तर चाललो घरी.